खडकी पोलीस स्टेशन येथे सत्तावीस नोव्हेंबर रोजी एक गुन्हा दाखल करण्यात आला होता ज्यामध्ये चे विविध सेक्शन लावण्यात आले होते तीनशे करण्यात आला होता ज्यामध्ये किमान एक किलो वन पॉइंट वन किलो ग्रॅमचा गांजा आपल्याकडे हस्तगत झाला होता छत्तीस हजार रुपयाचा आपल्याकडे हा गांजा हस्तगत झाला होता ज्यामध्ये तुषार चेतन वर्मा हा मूळचा राहणारा दिल्ली आणि इथे राहणारा सुसगाव येथील आरोपीला आपण अटक केले होते आ, स्लाइड कोण चालू तर यामध्ये आपण या आरोपीला अटक करण्यात आलो होतो ज्याकडून एक किलोचा गांजा हा हस्तगत केला होता त्याच्यावरून आपण बॅट ट्रॅकिंग करून त्यांनी गांजा फुटून आणला त्याच्याबाबतचा तपास केला आणि पुढे आपल्याला दोन आरोपी हे निष्पन्न झाले सुमित देडवाल आणि अक्षय महेर या दोन आरोपींना आपण ताब्यात घेतलं होतं त्यांच्यासोबत तपास केल्यानंतर त्यांनी काही आपल्याला फ्लॅट दाखवले त्या फ्लॅट मध्ये आपण छापेमारी केली त्यावेळेस एक मिनिट त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली तिथे काही भेटलं नाही पण ज्यावेळेस आपण त्याचा मोबाईल आणि इतर डिलिव्हरी ऍप्स हे ज्यावेळेस आपण तपासले त्यावेळेस दोन ऍड्रेसेस आपल्याला सापडले आणि त्यामध्ये एका फ्लॅटमध्ये आपल्याला ओजी कुश गांजा उगवण्याची एक छोटीशी लॅबोरेटरी आपल्याला तिथे सापडलेली आहे तर एक छोटासा एक व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवत आहोत तर ही फ्लॅट मध्ये रचलेली छोटीशी फॅक्टरी आहे ज्यामध्ये ओजी कुश गांजा हा आ, उगवला जातो ज्याची किंमत मार्केट व्हॅल्यू भरपूर असते त्याचं टी ए कंटेंट हा फार जास्त असतो ज्याच्याने अंमलामध्ये फार लवकर हे अंमल सेवन करणारे हा स्टेमलेस था आणि सीडलेस गांजा असतो याला हायड्रोपोनिकली ग्रो केलं जातं तर हे अशा प्रकारे आर्टिफिशियल क्लायमेट कंट्रोल सिस्टम त्यांनी तिथे वापरली होती आणि त्याप्रमाणे तिथे गांजा उगव उगवून त्याला पुढे डिलिव्हरी uh, करण्याचा हा पूर्ण uh, त्यांचं रॅकेट होत uh, यामध्ये मुख्यतः हा गांजा उगवून हा लोकल एरियामध्ये डिस्ट्रीब्यूट करण्याचं नेटवर्क हे वेरियस ऍप्स डिलिव्हरी चा वापर करून हे केलं जात होतं स्पेशली आपल्या तपासामध्ये एक पर्टिक्युलर ऍपचं नाव आलेलं आहे याच्यामध्ये हायपर लॉजिस्ट हायपर लोकल लॉजिस्टिक्स ऍप आहे ती ज्यामधून एका जागेवरून दुसऱ्या जागी डिलिव्हरी केल्या जातात या डिलिव्हरी मेकॅनिझम मध्ये बेसिकली एखा एखादं चीप क्वालिटीचं जे टी शर्ट असतं त्यामध्ये ड्रग्स गुंडाळले जातात त्याला पॅक केले जातात ता आणि त्या ऍपच्या द्वारे ते पोहोचवले जातात विविध कस्टमर्स पर्यंत तर अशा प्रकारे या दोन आरोपींना आपण अटक केलं होतं पिंपरी चिंचवड या जागी हे राहणारे दोन्ही आरोपी आहेत मुख्यतः या पूर्ण रॅकेटमध्ये सर्व उच्च शिक्षित आरोपी आपल्याला दिसून येतात मोस्ट ऑफ देम जे आहेत ज्यांनी एमटेक केलेला आहे ज्यामधील एक आरोपी युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्न येथे पुढे पी जी करण्यात जाणार होता आणि प्रॉब्ली एक्स्ट्रा जी पॉकेट मनी आहे त्यासाठी त्याने केलेलं असावं यावेळेस त्यावेळेस आपण पुन्हा एकदा बॅक ट्रेकिंग केली तर आ, एक आरोपी आपल्याला निष्पन्न झाला जो मुंबईतील होता त्या आरोपीच्या घरामध्ये पण आपण छापेमारी केली घाटकोपर येथील हा राहणारा आरोपी आहे मलय देडीवाला हा ह्या हे आरोपी या आरोपीचं नाव आहे या ज्यावेळेस याच्या घराची आपण झडती घेतली त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे एस सबस्टन्सेस याच्याकडून आपल्याला भेटले दोन कोटी एक्क्याऐंशी लाखाचे साधारणतः हे सबस्टन्सेस होते त्याचबरोबर याच्या बॅक ट्रॅकिंगमध्ये ज्यावेळेस गेलो आपण त्यावेळेस आपल्याला अजून एक आरोपी निष्पन्न झाला स्वराज भोसले हा राहणारा कोंडव्याचा आहे याला आपण गोव्यावरून अटक केलं होतं आणि या आरोपीला ज्यावेळेस आपण अटक केलं त्यावेळेस एन डी पी एसचे चे कशाप्रकारे खरेदी आणि विक्री केले जातात एक डिटेलमध्ये इंटरुगेशन मध्ये आपल्याला अनेक गोष्टी दिसून आल्या याच्या इंटरुगेशनमध्ये असं दिसून आलं की डार्क वेबचा वापर करून एका एका वेबसाईटवरून विशिष्ट वेबसाईटवरून हे सर्व ड्रग्ज हे याची डील होते यामध्ये सिग्नल ऍपचा वापर केला जातो सिग्नल ऍपचा वापर करून त्यामध्ये प्रत्यक्ष बोल बोलणी करून हे ड्रग्सची बेसिकली खरेदी केली जाते डार्क पेचा जो प्लॅटफॉर्म आहे त्यामध्ये बायस आणि सेलर्स याला एकत्रित एक आणण्यासाठी हा फोरम आहे आणि त्याच्यावरून हे बायर्स आणि सेलर्स एकत्रित आणि सिग्नल सारख्या ऍप करून ऍक्च्युअल डील होते याचं पेमेंट सिस्टम बिटकॉइन आणि विविध क्रिप्टोकरन्सीच्या द्वारे हे बेसिकली आ, पेमेंट याच होत असत जसं सर्वांना माहिती की क्रिप्टोकरन्सी ट्रॅकिंग आणि सीजिंग हे थोडस चॅलेंज आहे सिक्युरिटी फोर्सेस साठी आणि त्यामुळे इझिली पेमेंट हे ते करू शकतात यामध्ये आम्हाला दिसून आलं तपासामध्ये आणि टेक्निकल वरून हे दिसून येत आहे की हे जे ड्रग्स आहेत हे वाया थायलँड भूटानला जायचे भूतानवरून वरून आपल्याकडे आसाम मार्गे आप आ, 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 आप हे आपल्यापर्यंत येत होते यामध्ये एक जी गोष्ट निदर्शना येत आहे की इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट जे असतात जे आपल्याकडे इम्पोर्ट होतात त्याच्यामध्ये हे ड्रग्ज कन्सिल करून आणले जात होते आपल्याला इथे काही एलईडीचे स्ट्रिप्स दिसत आहेत एलईडी स्ट्रिप्स जे आहेत त्याचे जे बॉक्सेस असतात त्यामध्ये हे ड्रग्ज कन्सिल केले जातात आणि तिथून हे एलईडीचे इक्विपमेंट ज्यावेळेस इम्पोर्ट होतात त्यासोबत हे ड्रग्ज पण इम्पोर्ट होत असतात यामधील भूतानचे काही आरोपी आणि थायलंडचे काही आरोपी सध्या आपल्याकडे निष्पन्न आहेत त्याच्यावर पण हे प्रक्रिया हंगोई आहे त्याचबरोबर क्रिप्टो करन्सीमध्ये तपास फायनान्शियल दृष्टिकोनातून आपण केला त्यामध्ये पंचवीस वॉलेट्स हे आपण निगराणीवर ठेवले होते त्यापैकी तीन वॉलेट सीज करण्यामध्ये आपल्याला यश आलं त्यामध्ये आपल्याकडे जास्त आपल्याला मुद्देमाल भेटला नाही एक लाखाचा मुद्देमाल त्यामध्ये बेसिकली क्रिप्टो करन्सी व्हॅल्यू आहे पण जे पंचवीस वॉलेट्स आहेत त्यांना फ्रीज करण्याची प्रक्रिया आपल्याकडे सध्या चालू आहे ज्यामध्ये तीन कोटीपेक्षा जास्त क्रिप्टोकरन्सीच्या व्हॅल्यूचे मुद्देमाल फंड फंड्स त्यामध्ये आहेत त्याचबरोबर पाच बँक अकाउंट आपण सीज केले होते ज्यामध्ये सध्या पाच लाखाचा हा मुद्देमाल आहे मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन आहेत याच्यामध्ये पुढील तपास चालू आहे पाच आरोपी याच्यामध्ये सध्या अटक आहेत टोटल मुद्देमाल तीन कोटी पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल सीज आहे आणि क्रिप्टोकरन्सी आणि बँक अकाउंट याच्यामध्ये सीज आहे पुढील तपास चालू आहे यामध्ये अनेक अँगल्स आपल्याला दिसून येतील त्याच्यावर सखोल तपास केला <स्थ> यामध्ये बेसिकली हायड्रोपोनिक गांजा उगवण्याची जी टेक्नॉलॉजी आहे ती आपल्या अटकेतील एका आरोपीने आपल्या इतर अटकेतील आरोपींना शेअर केली होती आणि त्याचे जे इक्विपमेंट आहे हे जे इक्विपमेंट तुम्हाला दिसतं यामध्ये काही लाईट्स आहे फोकस लाइट्स आहे ड्रम्स आहे हे सगळे जे इक्विपमेंट आहे हे त्यांनी वेगवेगळ्या मार्केट प्लेसेस वरून ऑनलाईन मार्केट प्लेसेस वरून ऑर्डर केलं होतं अलिबाबा आहे अमेझॉन uh, आहे याच्यामध्ये फ्रीली अवेलेबल आहे हे त्यांनी uh, मागवलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी uh, सेटअप केलं होतं साधन सामग्री गोळा करण्या फार मोठं ते चॅलेंज नाही आहे त्याच्यामधलं जे टेक्नॉलॉजी नोहाव आहे कशा प्रकारे उगवलं पाहिजे ते चॅलेंज आहे आहे नाही बीएसटी मोस्ट ऑफ देम हे टेक्निकल बॅकग्राऊंड बीटेक एमटेक एम बी ए या बॅकग्राऊंडच्या आपल्याकडे आप जो आहे काटक आरोपी आहे त्यांना त्यांना ज्यांना सर्वांना शिकवलं होतं त्याला ज्यांना शिकवलेलं आहे त्याच्यावर आपला तपास यामध्ये विविध प्रकारचे सबस्टन्स आहेत त्याची लिस्ट तुम्हाला मी देऊ यामध्ये ती वेगळी शेअर करू आपण पण यामध्ये मशरूम्स आहेत काही

आए, तो जो मुख्य आरोपी है तो जो स्वराज भोसले जो अपने क्या अटक है तो तो कैन नॉट रूल आउट की ड्रग्स विकले ऑब्विस्ली ज्यादा इत उ ड्रग्स अपने सीज नक्कीस इत विकल्ह

बरोबर अलग निरंजन हे त्याचं बेसिकली सिग्नल ॲपचा ज्यावेسته वापर करत होता आणि ड्रॅग डार्क वेबचा त्याचा जे अकाउंट होतं हे अलग निरंजन त्या नावाने होतं आणि त्या अनुषंगाने तो बेसिकली डील्स करायचा बेसिकली ऑनलाइन फोरम्स मध्ये डार्क वेबच्या फोरम मध्ये त्या नावाने तो ओळखला जातो बाय चेन्जसी कोणती वन होती झोन 4 आणि एएलसी यामध्ये यामध्ये एक मेन्शन करणं गरजेचं आहे की क्रिप्टो करन्सी कशा कशा प्रकारे ट्रॅक करायचं त्याच्याबाबत आपण महासायबर या ऑर्गनायझेशनचा आपण मदत घेतलेली होती त्यांच्या एक्सपर्ट पण त्याच्या अनुषंगाने आपण लिंकेज असतो त्यामध्ये लावतो तो तो एक सर्वात महत्वाचा चॅलेंज सध्या आमच्याकडे आहे की क्रिप्टो वॉलेटला सीज करणे क्रिप्टो वॉलेट हे डिसेंट्रलाइज असतात जोपर्यंत आपण त्या माणसाला अटक करत नाही तोपर्यंत त्याचं वॉलेट सीज होऊ जरी आपण त्या कंपनीला पत्रव्यवहार केला ती कंपनी कोणत्या तरी देशामध्ये मध्ये बेस्ट असतात सर्व ते आपल्याला रिप्लाय करत नाही अशा सर्व कंपनी सोबत आपला पत्रव्यवहार झालेला आहे त्याचबरोबर आपल्या नॅशनल लेव्हलच्या ज्या एजन्सीज आहेत त्यांच्यासोबत आपण कॉर्डिनेट करून त्याला सीज करण्याचा आपला प्रयत्न चालू पण यामध्ये सर्वात महत्वाचं असणारे त्यांना अटक केल्यानंतर आपल्या आपल्याला ते वॉलेट सीज राइट। यस। आई। सॉरी स्वराज भोसले और uh, गुने ने। शीट या यात्रा जो पहला आरोपी है। बना तोस। डेली वाला डेली वाला और एक गुना इंडिपेंडेंस। मलय वाला बरोबर आपल्याला लिंकेज भेटलेले आहेत काही इतर शहरांमध्ये पण त्यांनी आयटी पीएफ चा माल घेतले आपल्याकडे कॉन्फ्रिट एव्हिडन्स आहे यामध्ये मागच्या एका महिन्यापासून आपलं इन्व्हेस्टिगेशन जे चालू आहे खडकी पोलीस स्टेशनच्या तीनशेशन सीआर नंबर मध्ये त्यामध्ये एकूण थ्री पॉइंट फोर फाईव्ह सीआरचा मुद्देमाल पण हस्तगत केलेला आहे त्या ड्रागवेटचा वापर करून देशाच्या बाहेरून आपल्याकडे ड्रग्स येत होते क्रिप्टोकरन्सीचा वापर करून त्याला विकत घेतल्याचं आपल्याकडे निष्पन्न आहे त्याबरोबर लोकली हायपर लोकल डॉजिस्टिकल ऍप्सचा वापर करून ड्रग्सची वितरण त्यामध्ये करण्याचा यांचं रॅकेट होतं ज्यामध्ये पाच आरोपी अटक आहेत पाच इतर आरोपी सध्या आपल्या तपासाव्या यामध्ये जे अटक आरोपी आहेत ते सर्व भारतीय नागरिक आहेत पाहिजे आरोपींपैकी तीन आरोपी आपल्याला फॉरेन नॅशनल पाहिजे आहेत आणि दोन आरोपी भारतीय आहेत असू शकत कारण ही कारवाई जी आपली जवळपास एक महिना चालू होती त्याच्यामुळं एक महिना चालू असलेली कारवाई आणि त्या व्यतिरिक्त या इतर कारवाया ज्या आहेत या गेल्या दोन महिन्यांमधला हा सगळा प्रक्स आहे काही कारवाया झाल्यात त्याच्यामुळं फक्त एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आहे की हे रेग्युलर मोड ऑफ ऑफर पार्ट आहे याच्याबद्दल तपास चालूच आहे त्याच्यात अधिक गोष्टी निष्पन्न होतील जो प्रश्न तुम्ही विचारला होता की क्रिप्टोकरन्सी बाबत तर क्रिप्टोकरन्सी डिजिटल आहे आणि जस्ट लाईक एनी अदर डिजिटल एव्हिडन्स क्रिप्टोकरन्सी डिस्ट्रीब्युटेड असू द्या किंवा अनडिस्ट्रीब्युटेड सिस्टम्स ती ट्रॅक करता येते आणि काहीच जरी नाही झालं तरी ज्यावेळी आरोपी मिळतो त्यावेळी त्याच्याकडून जर आपल्याला योग्य पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला तर ती ट्रॅक केलेली जी काही क्रिप्टोकरन्सी आहे त्याचे पासवर्ड थ्रू ती आपल्याला आपल्या कोर्टाने ज्याच्यामध्ये परवानगी दिली आहे अशा मध्ये ती जी मुद्दम किंवा ती जी काही जप्त रक्कम आहे ती आपल्याला ट्रान्सफर करून घेता येते यापूर्वीच्या केसेसमध्ये आपण केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रिकव्हरी सुद्धा चांगली होते वर्षभराचे चा आकडेवारी मी देतो आपल्याला परंतु आता गेल्या दोन महिन्यात त्याच्या चांगल्या कारवाया झाल्या याबद्दल आम्ही प्रेश नोटमध्ये सगळी माहिती दिलेली आहे मेफेड्रॉनच्या चार केसेस ज्याच्यामध्ये जवळपास एकूण मिळून दोनशे त्रेचाळीस ग्रॅम आणि नव्या मिलीग्रॅम म्हणजे दोनशे पंचेचाळीस ग्रॅम मेफेड्रॉन हा जप्त झालाय फक्त चांगल्या कारवाईंची एकत्रित आकडे अफिमची एक केस आहे ज्याच्यात एक किलो एकशे बारा ग्रॅम अफिम पकडली गेली आणि ओजू खुश गांजा हा जवळपास ब्याऐंशी ग्रॅमचा ही सुद्धा आज कारवाई ही एकूण वीस कोटी सहा लाख अठ्यात्तर लाख अठ्याहत्तर हजाराची ही कारवाई आहे आणि त्याचबरोबर आता साहेबांनी ज्याबद्दल ब्रीफ केलं ती सुद्धा सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि त्याच्यामुळं नवीन वर्षाच्या अनुषंगाने या सगळ्या कारवाया ज्या आहेत आता त्या अजून जास्त वाढवणार आहोत त्याचबरोबर आपल्याकडे आचारसंहिता लागू आहे इलेक्शनच्या तयारी चालू आहेत इतर प्रतिबंधात्मक कारवायांसोबतच एनडीपीएसच्या डी कारवायांमध्ये सुद्धा वाढ करण्याची प्रक्रिया यापूर्वी सुरू झालेली त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाया ज्या असतात एनडीपीएसच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये एनडीपीएस नावाचा कायदा आहे कारवाईची सुद्धा आम्ही तयारी करत आहोत जे रेकॉर्डवरचे वारंवार त्याच पद्धतीचे गुन्हे करणारे जे गुन्हेगार आहेत विशेषतः अंमली पदार्थांच्या बाबत त्यांच्या बाबत ही कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण एक काम करूया ते दे मिळतील तुम्हाला हिंदी मध्ये साहेबांचीच घ्या तुम्ही ते जे त्यांचा जो विशेष कारवाई जी आहे आंतरराष्ट्रीय त्याच्याबद्दल हिंदी मध्ये